यांची जागाच आपल्यापाशी आहे. आणि म्हणून दोनच गोष्टी सांगतो या ठिकाणी. आपला माणूस हृदयातला काळीज होता. राजकारणामध्ये निळू फुलेंनी चित्रपटामध्ये रंगेल पाटील आणि रंगेल राजकारणी रंगवला, तो परळीत आहे. पण तेच निळूभाऊ लिमये व्यक्तिगत जीवनामध्ये अतिशय साधा माणूस आणि संवेदनशील, राष्ट्रसेवा दलाच्या मुठीत जगलेला माणूस, तो आमचा संतोष देशमुख होता. हे दोन चित्र आहेत. काय झालं या खुनामुळं? काय झालं या खुनामुळं? मराठवाड्याच्या तरुणाईच्या हातातल्या रोजगाराचा खून झालाय. इथली व्यवस्था बिघडली, इथली खंडणी, इथले अत्याचार, इथले बलात्कार, इथलं अराजक. काय पोलीस संरक्षण नाही, लोकांचं प्रशासन संपलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याच्या तरुणाईचं रोजगाराची हत्या या निमित्त झालेली आहे. जाता जाता एकच स्फोट या ठिकाणी होती. हायकोर्टाची ऑर्डर मी आणली आता, मला रात्री 3:30 वाजता एका कार्यकर्त्यांनी पाठवली. ऑर्डर आहे criminal appeal 21/2007 high court, Valmik Karad versus state of Maharashtra. त्याचा निकाल लागलाय 28 फेब्रुवारी 2019. केस काय? तुमचे काय मोठे आका यांची सभा होती. त्या सभेमध्ये त्यांच्या समाजातल्या एका माणसाने काय प्रश्न विचारले, अनेक लोक त्याच्यावर धावून गेले. धावून गेल्यानंतर त्याला मारहाण व्हायला लागल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या संरक्षित जीप मध्ये बसवलं. जीपला वेढा घातला, जीपच्या ड्रायव्हर जो पोलीस असतो त्याला रिव्हॉल्वर लावलं. रिव्हॉल्वर लावल्यानंतर आरोपींना अटक झाली. 2 वर्षाची अंबेजोगाई कोर्टाने शिक्षा दिली. हायकोर्टामध्ये 2019 मध्ये झालेल्या ऑर्डर मधल्या 17 नंबरचा पॅरा, ऑर्डरचा नंबर पण इथं माध्यमांनी लक्षात ठेवा, 21/2007. काय म्हणल्या ऑर्डर मध्ये की जे वेपन, जे रिव्हॉल्वर लावलं ते जप्तच केलं नाही पोलिसांनी. पोलीस खात्याच्या ड्रायव्हरला जर रिव्हॉल्वर लावलेला आहे आणि ते जप्त होत नसेल तर कोणतं पोलीस प्रशासन कोणत्या पद्धतीने त्या केसचा तपास करणार? तुम्हाला माहिती असेल की याच्यातल्या सगळ्या आरोपीमधल्या एका आरोपीवर 22 दिवसांनी त्याच्या घरात रेड केली. 22. असा बंदोबस्त असतो. अहो, आम्ही पुण्याच्या महात्मा फुले पेठेत राहतो, आमची गणपेठ चौकी फार डेंजर आहे. एखादा आरोपी पळून गेला तर आई, वडील, जावई सगळे आणून बसवतात. पोलीस ठेवत नाही, हिशोब ठेवत नाही. 26/11 मध्ये बळी गेलेल्या पोलिसांचा आम्हाला अभिमान आहे, पण असे लाचार पिढी उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांचे पाठीराखे होऊ नका. या केसचा अतिशय कठोरपणे, सखोलपणे बंदोबस्त, व्यवस्थित तपास व्हावा, एसआयटी कडनं परफेक्शन व्हावं, पुरावे भक्कम करावेत. या पुराव्यावर जे जे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांना संरक्षण द्यावं. ज्या न्यायालयामध्ये ही केस चालणार आहे त्या फास्ट ट्रॅक मध्ये या बीडच्या बाहेर ती केस चालवली पाहिजे. अशा 4-5 मागण्या बरोबरच मराठवाड्याच्या सगळ्या तरुणांना आव्हान आहे. हा प्रश्न एकट्या संतोष देशमुख म्हणत आहे, आपले डोळे बंद आपण ठेवले म्हणून झालाय. उद्या आपल्या परिसरामध्ये दारूचे गुत्ते, लफडी, 10% व्याजाने देणारे लोक, अरे तुमचे पेन चालवा, इकडे रील येत आहेत. बाप तो बाप रहेगा. अरे बाप कशाला म्हणतात? जो लहान पोराच्या डोळ्यातले अश्रू पुसतो, त्याला पायाने माटे एकदम जपून वापरतो, फुलासारखा जपतो, त्याला बाप म्हणतात. दुसऱ्याच्या संसाराची राख रांगोळी करणारा बाप कधी असू शकत नाही. आणि म्हणून बाप म्हणणारे जे रील आहेत, हे रील सुद्धा पोलीस थांबवू शकत नाही. दोन समाजामध्ये वितुष्ट करणारे रील येत आहेत, सोशल मीडियामध्ये धुमाकूळ चाललेला आहे. कुठं गृहखात्याचं लक्ष असेल का नाही? हे लक्ष द्या ताबडतोब. या प्रश्नामध्ये पूर्ण चौकशी करा. आमचे मित्र संजू भोर यांनी सांगितलं एकच मुद्दा अर्ध्या मिनिटातच सांगतो. बीड जिल्ह्यामध्ये साहेब शिक्षक भरती 2015 मध्ये झालीच नाही, कारण जिथं एकही जागा नव्हती तिथं 619 लोक या डब्यात घेऊन बसले बीडच्या. मी कुठल्या समाजाच्या विरोधात बोलत नाही, परंतु या 619 मुळे SC, ST आणि ओबीसीच्या 450 जागा गेल्या, भरती झाली नाही. आजही महाराष्ट्राच्या 21,000 शिक्षकांच्या जागा भरल्या गेल्या, एकटा बीड जिल्हा अपवाद की इथं भरती झाली नाही, ती ओबीसीची झाली नाही, SC ST ची झाली नाही, खुल्या प्रवर्गाची झाली नाही. ह्याला जबाबदार हाकेचा प्रश्न विचार ना कुणाला. टरमाळ्यासारखं काहीतरी प्रश्न विचारायचा काही समजत तर काहीच नाही, कुणी प्रहार केला काही माहित नाही, परंतु आपण संवेदनशील असलं पाहिजे. या कुटुंबाच्या शेवटपर्यंत त्याच्या बरोबर राहा. संतोषला न्याय, सगळी न्यायाची व्याख्या करणारे माणूस गेल्यानंतर न्याय कुठला? पुन्हा कुणाला अशा प्रकारची हुकमत झाली नाही पाहिजे. अशा व्यवस्थेसाठी मराठवाड्याच्या तरुणाईंनी अशी जी काही उत्पत्ती ज्या ज्या ठिकाणी होईल तिचा प्रतिवाद जर केला तर खऱ्या अर्थाने आपण शिवशाहू आणि फुले आंबेडकरांच्या विचाराचे पायकू. एवढंच बोलतो आणि या कुटुंबाला आपल्या सर्वांच्या सदिच्छा मिळून त्यांची ताकद, त्यांचं मनोबल कायम त्या ठिकाणी राहिलं पाहिजे अशी एक भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.